Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. संगमनेर शहरातील अभंगमळ्यातील प्रदीप सोनी, अरुणा सोनी हे तरुण दाम्पत्य कष्ट करून आपला उदरनिर्वाह करत आहे. प्रदीपची पत्नी अरुणा ही अपंग आहे. नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी या अपंग अरुणा सोनी यांना एका कार्यक्रमात पाहिलं आणि त्यांच्या मनात कल्पना आली की या महिलेसाठी काहीतरी मदत केली पाहिजे. आज दिवाळी पाडव्याच्या मुहूर्तावर या कुटुंबाला एक सरप्राईज दिलं गेलंय. आमदार तांबे यांनी TVS कंपनीची ज्युपिटर ही गाडी या सोनी परिवाराला भेट दिली आहे. मला स्वप्नातही वाटलं नव्हतं की मी माझ्या पत्नीसाठी अशी गाडी घेऊन देईल. कामावर जाऊन आम्ही पती पत्नी आपला उदरनिर्वाह करतोय. माझ्या पत्नीला आमदार सत्यजित तांबे यांसारखे भाऊ भेटले, हे आमचं नशीब आहे, अशी प्रतिक्रिया प्रदीप सोनी यांनी व्यक्त केली आहे. तर यावेळी डॉक्टर मैथिली तांबे यांनीही गाडी देऊन त्यांनाही सरप्राईज दिलंय. अरुणा सोनी यांनीही आपल्या भावना यावेळी व्यक्त केल्यात.
माझं नाव प्रदीप हिरालाल सोनी. आम्ही राहायला अभंगमाळ्यात आहे. आमचं राहणीमान एकदम साधा आहे आणि आम्हाला जे स्वप्न आम्ही कधी म्हणजे पाहिलं होतं ते कधी पूर्ण होईल असं वाटतही नव्हतं. दादांनी फक्त एकदा, सत्यजित दादांनी एकदा फक्त आमच्या मिसेसला पाहिलं आणि त्यांनी का कुणास ठाऊक कसं स्वप्नातून आमचं हे म्हणजे जे स्वप्न आम्ही पाहिलं त्यांनी ते पूर्ण केलं आणि आम्हाला आज असं सरप्राईज दिलं. भाऊबीजेला मोठ्या भावाप्रमाणे ते तिच्या पाठीमागे उभे राहिले आणि त्यांनी ते स्वप्न तिचं पूर्ण केलं. म्हणजे जी आम्ही कल्पनाही पूर्ण म्हणजे असं करू शकत नाही, एवढे कष्ट करून आम्ही ते आतापर्यंत कधी असं त्या गाडीच्या याच्यापर्यंत विचार केला नाही, भाऊ घेऊ आज घेऊ उद्या, पण दादांनी ते स्वप्न आमचे पूर्ण केलं. आमच्या पाठीशी उभे राहिले, मोठ्या भावाप्रमाणे तिच्या पाठीशी उभे राहिले. आणि ह्या पुढे आम्हाला जर काही समस्या आली तर दादांनी सहकार्य करावं केलंय, हे आमच्यातर्फे विनंती आहे. दादा खरंच खूप खूप धन्यवाद. वहिनी आपले पण धन्यवाद. मी जास्त नाही बोलू शकत काही.
माझं नाव अरुणा प्रदीप सोनी. मी म्हणजे दादांना जास्त वेळा पाहिलेलं पण नाहीये, आमची जास्त ओळखही नव्हती. दादांनी फक्त मला एकदा दोनदा स्तवनात आणि गणपतीत भेटलेत फक्त. त्यांनी स्तवनाच्या वेळेस मला एकदा चालताना पाहिलं आणि यांच्याशी त्यांनी चर्चा केली.
आणि त्यावेळेसच त्यांना काय वाटलं म्हणजे काय माहिती आता ते <laughs> भावाच्याही जागी अगदी हेच, पण त्यांच्याकडनं हे म्हणजे असं आम्ही आता 3 वर्ष झाले की मी माझं छोटंसं कष्ट करून हे करते की नाही आपली गाडी होणार होणार, पण आम्ही तिथपर्यंत काय अजून पोहोचलेलो नाही. पण दादांनी ते स्वप्न आज म्हणजे 15 दिवसाच्या आतच पूर्ण केलंय माझं. त्यामुळे मी आता काय बोलू म्हणजे असं मला हे वाटत ना की माझ्या स्वतःच्या पायावर त्यांनी मला उभं केलंय की मी प्रत्येक वेळेला कोणावरही डिपेंड राहू शकत नाही असं. माझ्या सख्या भावासाठी मला त्यांनी एक भेट दिली की मी ते आयुष्यभर कधी विसरू शकत नाही.
त्यांची भेट झाली असते, अजून आनंद झाला असता, पण त्यांना सांगा.
उद्या उद्या
आमदार सत्यजित तांबे यांनी दिलेलं अनोखं सरप्राईज पाहून सोनी कुटुंबाला गहिवरून आलं. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.